नमस्कार, msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. कोट्यार्क इंडस्ट्रीज लिमिटेड. कोट्यार्क इंडस्ट्रीज लिमिटेड ही कंपनी 2016मध्ये इनकॉर्पोरेटेड झाली. कंपनी बायोडिझेलची मॅन्युफॅक्चरिंग करते. कंपनीला 564 कोटी रुपयांच्या 48,381 किलोलिटर बायोडिझेलचा OMCजला म्हणजेच ऑइल मार्केटिंग कंपन्यांना पुरवठा करण्याची ऑर्डर मिळाली आहे. गुरुवारी कोट्यार्क इंडस्ट्रीजचे शेअर 12% वाढीसह 1078 रुपयांच्या पातळीवर बंद झालेत. टाटा पॉवर. टाटा ग्रुपची कंपनी टाटा पॉवरने एशियन डेव्हलपमेंट बँकेसोबत सामंजस्य करार म्हणजेच MOU केला आहे. कंपनीने 425 कोटी डॉलरचा हा करार स्वच्छ ऊर्जा प्रकल्पासाठी म्हणजेच क्लीन एनर्जी प्रोजेक्टसाठी केला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 55.57% वाढ झाली आहे. शेअरचा 52 आठवड्यांचा उच्चांक 494.85 रुपये इतका आहे. गुरुवारी टाटा पॉवरचा शेअर 408 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. प्रोटियन ई गव्हर्नन्स टेक्नॉलॉजीज कंपनीची सुरुवात 1995मध्ये झाली. ह्याआधी ही company NSDL e governance infrastructure limited म्हणून ओळखली जात होती. कंपनी IT क्षेत्रात कार्यरत आहे. गेल्या एका वर्षापासून कंपनीचे शेअर्स वाढतच आहेत. जून 2024मध्ये शेअरची किंमत 1000 रुपये इतकी होती, तर त्याचवेळी आता शेअरची किंमत 2000 रुपयांच्या आसपास आहे. अलीकडेच कंपनीने प्रति शेअर 10 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. NSE investment company की जी NSEची उपकंपनी आहे, ही कंपनी प्रोटियन टेक्नॉलॉजीजमधील 20.31% स्टेक OFSच्या माध्यमातून विकणार आहे. या OFSसाठी फ्लोअर प्राईस 1550 रुपये प्रति शेअर इतकी आहे. हा OFS non retail इन्व्हेस्टर्ससाठी शुक्रवारी तर रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी सोमवारी उघडेल. प्रोटियन ई गव्हर्नन्स टेक्नॉलॉजीचा शेअर गुरुवारी 0.65% वाढीसह 1849.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. LTI Mindtree.
भारतीय आयुर्विमा महामंडळ LIC ने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की त्यांनी LTI माइंडट्रीमधील आपला हिस्सा वाढवला आहे. LICने कंपनीतील आपली भागीदारी 5.033 टक्क्यांवरून 7.034% केली आहे. LTI माइंडट्रीमधील प्रमोटरचा हिस्सा सप्टेंबर 2024 तिमाहीत 68.60% राहिला आहे, तर म्युच्युअल फंडाने सप्टेंबर 2024 तिमाहीत हिस्सा 5.44 टक्क्यांवरून 5.38 टक्क्यांवर आणला आहे. LTI माइंडट्रीचे शेअर्स गुरुवारी 0.12 टक्क्यांच्या वाढीसह 5,893.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालेत. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 6.76 टक्क्यांनी वाढ झाली आहे. कंपनीचा 52 आठवड्यांचा उच्चांक 6,574.95 रुपये इतका आहे. तर LICचे शेअर्स गुरुवारी 1.44 टक्क्यांच्या घसरणीसह 883.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालेत. BEML aerospace आणि डिफेन्स क्षेत्रातील कंपनी BEMLला 246.8 कोटी रुपयांच्या ऑर्डर मिळाल्या आहेत. BH 60 M48 ह्या मॉडेलचे ट्रक पुरवण्यासाठी कंपनीला ऑर्डर प्राप्त झाली आहे. गुरुवारी BEMLचा शेअर 1 टक्क्याच्या वाढीसह 3,728 रुपयांच्या पातळीवर बंद झालेत. अदानी ग्रुप. अमेरिकन कोर्टात अदानीवरील आरोपानंतर आता आफ्रिकन देश केनियाने अदानी ग्रुपला मोठा धक्का दिलाय. केनियाने अदानी ग्रुपसोबतचा प्रस्तावित करार रद्द केला आहे. केनियाचे अध्यक्ष विल्यम रुटो यांनी सांगितले की त्यांनी देशाच्या मुख्य विमानतळाच्या विस्तारासाठी खरेदी प्रक्रिया रद्द करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामध्ये सरकार अदानी ग्रुपच्या प्रस्तावावर विचार करत आहेत. केनियाच्या अध्यक्षांनी सांगितले की त्यांनी ऊर्जा मंत्रालयाने गेल्या महिन्यात अदानी ग्रुपच्या युनिटसोबत पॉवर ट्रान्समिशन लाईनच्या बांधकामासाठी केलेला 30 वर्षांचा 736 दशलक्ष डॉलरचा सार्वजनिक खाजगी भागीदारी करार रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत. अदानी एनर्जी सोल्युशन्सने ऑक्टोबरमध्ये केनिया इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन कंपनीसोबत 30 वर्षांसाठी 736 दशलक्ष डॉलरचा सार्वजनिक खाजगी भागीदारी करार केला होता. त्याचबरोबर अदानी ग्रुपवर लाचखोरीचे आरोप झाले आहेत. अमेरिकेचे न्याय विभाग DOJ आणि मार्केट रेग्युलेटर SEC यांनी अदानी ग्रुपवर लाचखोरीचा आरोप केला आहे. या प्रकरणात गौतम अदानी यांचा पुतण्या सागर अदानी आणि इतर 6 जणांवर लाचखोरी आणि फसवणूक केल्याचा आरोप आहे.
अदानी ग्रीन एनर्जीसाठी सौर ऊर्जेचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी अदानी ग्रुपने भारत सरकारच्या अधिकाऱ्यांना 265 दशलक्ष डॉलरची लाच दिली आहे, असा हा आरोप आहे. तर US market रेग्युलेटरने आरोप केला आहे की सप्टेंबर 2021मध्ये अदानी ग्रीन एनर्जीने 750 दशलक्ष डॉलर जमा केले होते. त्यापैकी 275 दशलक्ष डॉलर अमेरिकन गुंतवणूकदारांकडून उभे केले गेले होते. ह्या काळात अमेरिकन गुंतवणूकदारांपासून अनेक गोष्टी लपवून ठेवण्यात आल्या आहेत, असा हा आरोप आहे. अमेरिकन कोर्टात अदानी विरोधातील आरोपांमुळे गुरुवारी अदानी ग्रुपच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. NSEवर अदानी ग्रीनचे शेअर्स 18.95% घसरून 1145 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. तर अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड 23% अधिक घसरून 2160 रुपयांच्या पातळीवर बंद झाले.